राम समर्थ. नागपाशबंधन. भिल्लांना सोडून श्री महाराज पुढे नर्मदेच्या किनाऱ्याने जाऊ लागले. जाता जाता ते महेश्वर नावाच्या गावी आले. या गावामध्ये दोन मोठे मांत्रिक राहत असत. त्यांनी जेव्हा श्री महाराजांचे एकंदर ऐश्वर पाहिले तेव्हा त्यांच्याजवळ काहीतरी मंत्रसिद्धी आहे असा त्या दोघांचा समज झाला आणि तो मंत्र आपण शिकून घेतला तर आपलेही महत्त्व जगात वाढेल असा विचार करून ते दोघे जण त्यांच्या मागे लागले. श्री महाराजांनी त्यांना स्पष्ट सांगितले, मला मंत्र तंत्र काही येत नाही. मी फक्त एक रामनाम जाणतो. मी रामाचा दीनदास आहे. हा सर्व खेळ रामाच्या सत्तेने चालला आहे अशी मला पूर्ण खात्री आहे. म्हणून घडणाऱ्या गोष्टींचा अभिमान मला होत नाही. हे बोलणे त्यांना न पटता श्री महाराज आल्यापासून स्वतःची सिद्धी लपवून ठेवीत आहेत अशी त्यांची खात्री झाली. ते दोघेजण फार चिडले आणि श्री महाराजांना भीती दाखविण्यासाठी म्हणाले, तुमच्याजवळ मंत्रसिद्धी आहे यात शंकाच नाही. तो मंत्र सरळपणे आम्हाला द्या, नाहीतर आम्ही नागपाश टाकून तुम्हाला बांधून टाकू आणि तुम्ही फुकट प्राणाला मुकाल. यावर श्री महाराज काही बोलले नाहीत. तरी पण ते दोघे त्यांच्या मागे फिरू लागले. असेच फिरत असता सर्वजण एका डोंगरावर आले. मंत्र देण्यासाठी त्यांनी पुन्हा एकदा विनंती केली. तरी जेव्हा श्री महाराज त्यांना पाहिजे असलेला मंत्र देईनात तेव्हा त्यांनी त्यांच्यावर नागपाश टाकला. एका क्षणात जिकडे तिकडे नागच नाग उत्पन्न होऊन ते श्री महाराजांच्यावर फुत्कार टाकू लागले. श्री महाराज अगदी स्वस्थपणे नाम घेत उभे होते, परंतु पाच मिनिटांच्या अवकाशात सर्व नागांनी विळखे घालून त्यांना बांधून टाकले. आता तरी ते घाबरले असतील अशा कल्पनेने ते मांत्रिक बोलले, अजून तरी तुम्ही आपला मंत्र आम्हाला द्या, म्हणजे आम्ही हे नाग नाहीसे करतो. असे न कराल तर थोड्याच वेळात तुमचा प्राण जाईल. श्री महाराजांनी अगदी शांतपणे उत्तर दिले, मला सांभाळणारा राम समर्थ आहे, पण मी न मरता हे सर्प मेले तर तुमच्या मंत्राची आणि तुमची मात्र भयंकर हानी होणार आहे. मांत्रिकांनी त्यांना तुच्छ लेखले, त्यांच्या बोलण्याकडे लक्ष दिले नाही व आपला पाश कायम ठेवला. श्री महाराज डोळे झाकून अगदी स्वस्थ बसून राहिले. अशा अवस्थेमध्ये तीन दिवस गेल्यावर श्री महाराजांनी त्यांची समजूत घालण्याचा पुन्हा प्रयत्न केला. तेव्हा त्यांचा उलटाच परिणाम होऊन ते म्हणू लागले, तुम्हाला आपला मंत्र सांगायचा नाही म्हणून तुम्ही असल्या वेदांताच्या गोष्टी आम्हाला सांगता. मग मात्र श्री महाराज उठले. जय जय रघुवीर समर्थ असे मोठ्याने ओरडले आणि त्यांनी डोंगराच्या कड्यावरून खाली उडी घेतली. त्याबरोबर सर्व नाग छिन्न विच्छिन्न होऊन मरून पडले आणि श्री महाराज मोकळे झाले.
तीन दिवस इतके कडक सर्पबंधन सोसणारा हा पुरुष सामान्य प्रतीचा नव्हे अशी त्या मांत्रिकाची खात्री झाली. शिवाय त्यांचा मंत्र बलहीन करण्याचे सामर्थ्य श्री महाराजांच्या जवळ होते, याचे प्रत्यक्ष प्रमाण त्यांच्या नजरेस आले. म्हणून दोघांनीही शरण येऊन साष्टांग नमस्कार घातला. श्री महाराजांनी त्यांना क्षमा केली, रामनाम दिले. दोघेही मंत्राचा नाद सोडून भगवंताच्या मार्गाला लागले. त्यापैकी एक जणाला तपश्चर्या करण्याची आज्ञा देऊन नर्मदा तटाकी बसविले व दुसरा जो होता त्याला बरोबर घेऊन श्री महाराज पुढे निघाले. त्याचे नाव सच्चिदानंद होते. हा सच्चिदानंद अखंड रामनाम घेण्याचा अभ्यास करू लागला आणि त्यात कधीकधी तो स्वतःला पूर्णपणे विसरून जाई. पण त्यामुळे त्याच्या अंगी नवीनच सामर्थ्य उत्पन्न झाले. उज्जैनला जाण्यासाठी म्हणून श्री महाराजांनी नर्मदा काठ सोडला आणि ते बुदनी स्टेशनवर आले. गाडी येण्यास सहा सात तास अवकाश असल्यामुळे स्टेशनपासून जवळच दिसणाऱ्या एका धर्मशाळेमध्ये ते जाऊन बसले. काही वेळाने पण अपेक्षेपेक्षा बरीच लवकर गाडी आली आणि श्री महाराज स्टेशनावर पोहोचण्याच्या आधीच तिने निघण्याची शिट्टी दिली. गाडीची शिट्टी ऐकल्याबरोबर सच्चिदानंदाला राग आला व तो बोलला, अबे ए लौंडी, मेरे सद्गुरु को छोड़ के कहाँ जा रही है, जरासी ठहर. त्यांनी असे शब्द काढल्याबरोबर गाडी जिथल्या तिथे थांबली. ड्रायव्हर, गार्ड वगैरे लोकांनी पुष्कळ खटपट केली, परंतु गाडी काही हलेना. इतक्यात श्री महाराज स्टेशनामध्ये पोहोचले. सर्व प्रकार त्यांच्या नजरेस आला. तेव्हा ते त्याला म्हणाले, अरे, साधनाला आरंभ होऊन जरा कुठे सामर्थ्य साठायला लागले तर लगेच खर्च करण्याची अवदसा तुला आठवली, आणि ते सुद्धा अशा क्षुल्लक कार्यासाठी. आपण बैरागी लोक, आपल्याला जायची घाई काय आहे? आपण उद्या गेलो असतो, पण तू आपली केवढी शक्ती खर्च केलीस. तुझी पूर्वीची तामस उर्मी अजून कायम आहे. तू इथूनच परत जा. बारा वर्षे एकांतात बसून भगवंताचे नाम घे आणि नंतर मला तोंड दाखव. जा, राम तुझे कल्याण करेल. श्री महाराजांची ही आज्ञा ऐकून सच्चिदानंदाच्या हृदयाचे पाणी पाणी झाले. परंतु आता मात्र तेथून निघून जाणे हेच योग्य होते. म्हणून त्याने ओल्या डोळ्यांनी श्री महाराजांच्या चरणावर मस्तक ठेवले. त्यांना एकदा डोळे भरून पाहून घेतले आणि तोंड फिरवून तो निघून गेला. पुढे बारा वर्षांनी काशीमध्ये तो पुन्हा भेटला.
इकडे श्री महाराज उज्जैनला गेले. श्री महाराज आले आहेत असे कळताच त्यांची पूर्वपरिचित सर्व मंडळी जमा झाली. ते जेथे उतरले होते त्या ठिकाणी नामस्मरण, भजन, कीर्तन, वेदांत श्रवण, अन्नदान यांचा धडाका सुरू झाला. मंडळींचे त्यांच्यावर अत्यंत प्रेम असल्याने रोज कोणी ना कोणी त्यांना आपल्या घरी बोलावीत असे. श्री महाराज देखील सर्व मंडळींबरोबर घेऊन जात. निष्ठेची कसोटी. याच सुमारास श्री समर्थांचे प्रेम असणारा एक मोठा सरकारी अधिकारी गावात होता. ज्यांच्या घरी श्री महाराज जेवण्यास गेले अशा दोन तीन ठिकाणी ज्यांच्या घरी श्री महाराज जेवण्यास गेले अशा दोन तीन ठिकाणी त्यालाही आग्रहाचे आमंत्रण होते. या प्रसंगी त्याने अर्थात श्री महाराजांना नीट पाहून घेतले होते, परंतु त्यांची परीक्षा करून ते आपल्या कसोटीला उतरल्याशिवाय आपण त्यांच्या नादी लागायचे नाही हा त्याचा पक्का निश्चय होता. त्यांची परीक्षा घेण्यास कोणता उपाय करावा हा एकच विचार त्याच्या डोक्यामध्ये थैमान घालीत असे. एक सुवर्ण संधी त्याला आपोआप चालून आली. दहा बारा वर्षाचा त्याचा मुलगा विषमाने आजारी पडला. मुलाला औषध पाणी चालू होते. नवव्या दिवशी त्याची अवस्था कठीण झाली. त्याचवेळी मुलाचा बाप श्री महाराजांकडे आला आणि त्यांना म्हणाला, आपण उद्या सर्व मंडळींसह माझ्याकडे प्रसादाला यावे. तेव्हा श्री महाराज बोलले, रावसाहेब, आपण इतके कष्ट कशाला घेता? माझ्याबरोबर पन्नास माणसे आहेत. उद्या आपणच सहकुटुंब माझ्याकडे प्रसादाला या. यावर त्याने उत्तर दिले, आपल्याला आपल्या शिष्यांपैकी कोणीही आमंत्रण केले तर आपण त्यांच्याकडे जाता, परंतु मी बाहेरचा असल्याने आपण माझा आहवेर करता असे दिसते. हे माझे दुर्दैव आहे. हे त्याचे शब्द ऐकल्याबरोबर श्री महाराजांना वाईट वाटले. ते तात्काळ म्हणाले, छे छे रावसाहेब, आपण हे काय बोलता? कष्टी होऊ नका. मी उद्या सर्व मंडळींसह आपल्याकडे येईन. रावसाहेब घरी आले तेव्हा मुलाची नाडी सुटलेली होती आणि पहाटे तीन वाजता तो गेला. मुलाचे प्रेत घरासमोर तसेच ठेवून त्या गृहस्थाने दुसऱ्या दिवशी भोजनाची सर्व तयारी केली. सकाळी अकरा वाजण्याच्या वेळी श्री महाराज आपली सर्व मंडळी बरोबर घेऊन त्याच्या घरी आले. त्याने देखील त्यांचे मोठे आदरातिथ्य केले आणि कोणत्याही गोष्टीचे उणे पडू दिले नाही. सर्व मंडळी पानावर येऊन बसली. सर्व पदार्थ वाढले. श्री महाराज आपल्या पाटावर बसले आणि आता संकल्प सोडायचा इतक्यात त्या अधिकाऱ्याची बायको मुलाचे प्रेत घेऊन पंक्तीमध्ये आली. ते श्री महाराजांच्या समोर ठेवून त्यांना रडत म्हणाली, महाराज, हा माझा बाळ काल रात्रीच आम्हाला सोडून गेला. त्याला सोडून आपण कसे जेवता? हा सर्व प्रकार पाहून सर्व मंडळी गारठूनच गेली. तेथील वातावरण एकदम बदलून गेले. रावसाहेबांचा मुलगा फार आजारी होता हे पुष्कळ लोकांना माहीत असले तरी हा नंतरचा प्रकार कोणास ठाऊक नव्हता.
आता श्री महाराज काय करतात इकडे सर्वांचे लक्ष लागले. श्री महाराजांनी यत्किंचितही अस्वस्थता न दाखवता त्या मुलाला आपल्या मांडीवर घेतले. त्याच्या हृदयावर हात ठेवून आईला बोलले, माय, याच्या अंगात अजून उष्णता आहे, तो गेला नाही, थोडा धीर धरा, रडू ओरडू नका, त्याला मात्रा चाटवा म्हणजे तो सावध होईल. लगेच मात्रा उगाळून आणली. श्री महाराजांनी स्वतः ती मुलाला चाटवली. त्याबरोबरच देवाचे तीर्थ त्याला देऊन त्याच्या अंगाला अंगारा लावला. पाच दहा मिनिटांमध्ये मुलाच्या अंगात बरीच उष्णता वाढली. तेव्हा श्री महाराजांनी त्याला हाक मारण्यास सुरुवात केली. तिसरी हाक ऐकल्याबरोबर त्याने डोळे उघडले, थोडी हालचाल केली. काही वेळापूर्वीचे गंभीर आणि उदास वातावरण तत्काळ नाहीसे होऊन सर्वजण प्रसन्न झाले. लगेच रावसाहेब श्री महाराजांच्या पाया पडले. बोलले, महाराज, मी पुष्कळ साधू पाहिले, परंतु आपणासारखा कोणी पाहिला नाही. आपण प्रत्यक्ष समर्थांचे अवतार आहात. या दीन माणसाला आपल्या पदरात घ्या, काही केल्या ते पाय सोडीनात. तेव्हा श्री महाराज म्हणाले, रावसाहेब, मागचे सर्व विसरून जा. आजपासून श्री समर्थांनी तुम्हाला आपले म्हटले आहे. येत्या दासनवमीला तुम्ही सर्वजण सज्जनगडास त्यांच्या दर्शनाला जा. ज्या रामरायाने तुमच्या मुलाला वाचविले त्याचे नाम विसरू नका. राम तुमचे आणि तुमच्या मुलाचे कल्याण करेल. पंधरा वीस मिनिटांनी तो मुलगा चांगला शुद्धीवर आला. श्री महाराजांनी आपल्या हाताने त्याला थोडे दूध पाजले आणि नंतर सर्व मंडळी मोठ्या आनंदाने जेवली. जेवण झाल्यावर सर्व मंडळींच्या समोर रावसाहेबांनी आपला वाईट बेत वर्णन करून सांगितलं आणि पुन्हा पुन्हा श्री महाराजांची क्षमा मागितली. रावसाहेब पुढे फार मोठे योग्यतेला पोहोचले. जय जय रघुवीर समर्थ. जानकी जीवन स्मरण जय जय राम. श्रीराम जय राम जय जय राम.